Bhandara जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील खाबंडी शेत शिवारात दिनांक 27 मे रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास धान कापणी दरम्यान एका हार्वेस्टर मशीनवर वीज कोसळल्याने दुर्दैवी घटना घडली. या घटनेत 2 जणांचा मृत्यू झाला असून 2 जण जखमी झाले आहेत. जिल्हा नियंत्रण कक्षाच्या प्राप्त माहितीनुसार मृतांमध्ये कांता रमेश जिपकाटे वय 55 वर्ष, राहणार पिंपळगाव निपाणी, तहसील पवनी, जिल्हा भंडारा आणि विजय सिंग वय 40 वर्ष, राहणार मथुरा, उत्तर प्रदेश यांचा समावेश आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी अड्याळ येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. जखमींमध्ये संजय नामदेव गाडेकर वय 47 वर्ष, राहणार पिंपळगाव निपाणी, तहसील पवनी आणि महेश तेजा सिंग वय 30 वर्ष, राहणार मथुरा, उत्तर प्रदेश यांचा समावेश आहे. दोन्ही जखमींना अड्याळ येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. Maharashtra live news crime reporter Nitin Wargantiwar.
दीपक बोलतो आता.
एक मिनिट.
हो, एक देऊन द्या.